नमस्कार, अर्चना आर्ट चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पौष्टिक अशी खरवस रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर पाहूया खरवस कसे बनवायचे ते. इथे मी पाव लिटर खरवसचे दूध म्हणजे चिकाचे दूध घेतलेले आहे. हे दूध रंगाने थोडे पिवळसर असते आणि घट्ट असते. हे दूध आपल्याला डेअरीमध्ये सहज मिळून जाते. चिकाचे दूध सर्वांना माहितीच असेल, नसेल माहिती तर मी सांगते. चिकाचे दूध म्हणजे म्हशीला पिल्लू झाल्यानंतर सुरुवातीचे दोन तीन दिवसाचे दूध म्हणजेच चिकाचे दूध. हे दूध खूप पौष्टिक असते. यापासून आपण वेगवेगळे प पदार्थ बनवून ठेवू शकतो. त्यामधलाच हा एक पदार्थ म्हणजे खरवस. चला तर आता आपण बघूया खरवससाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल. इथे मी खरवस बनवण्यासाठी पाव लिटर चिकाचे दूध घेतलेले आहे आणि एक वाटी साधे दूध घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, वेलची पावडर घेतलेली आहे आणि जायफळ खिसून घेतलेले आहे. चिकाचे दूध हे पचायला जड असल्यामुळे आपण त्यामध्ये जायफळ टाकत आहे. जायफळने आपल्याला चिकाचे दूध बाधत नाही, त्यापासून आपल्याला अपचन होत नाही, हानी होत नाही. चला तर आपण बघूया आता काय काय इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे आहे. सर्वप्रथम आपल्याला चिकाचे दूध घ्यायचे आहे. त्यात आपल्याला साधे एक वाटी दूध टाकायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी गूळ घ्यायचे आहे. आपल्या चवीनुसार तुम्हाला कमी जास्त आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर गूळ टाकल्यानंतर आपल्याला गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण गूळ विरघळेपर्यंत आपल्याला दूध हलवत राहायचे आहे आणि पूर्ण गूळ विरघळल्यानंतर आपल्याला हे दूध गाळून घ्यायचे आहे, कारण गुळामध्ये काळी कचरा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी इथे एका चहा गाळणीच्या साहाय्याने दूध गाळून घेत आहे. ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचे आहे, कारण गुळामध्ये काही कचरा असू शकते. बघा, कचरा इथे दिसत आहे. सो आपण हे काढून टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये विलायची पावडर टाकायची आहे. ती मी जाडसर बारीक करून घेतलेली आहे आणि जायफळ टाकायचे आहे. जायफळ टाकणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आपल्या खरवसला चवसुद्धा छान येते आणि आपल्याला ते बाधत नाही. हे अशा प्रकारे जायफळ मी इथे खिसून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे पॅनमध्ये लावूया. बघा, मी अशा पद्धतीने लावते. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी ढोकळ्याची जी प्लेट असते ती ढोकळा प्लेट ठेवणार आहे आणि त्या प्लेटमध्ये हे आपलं बनवलेलं चिकाच्या दुधाचं मिश्रण टाकणार आहे. आधी मी पॅनमधील पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी चांगलं छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता मी त्यात हे मिश्रण टाकणार आहे. हे मिश्रण मी पॅनमध्ये ढोकळा प्लेटमध्ये यासाठी लावत आहे की ते व्यवस्थित एकसारखं होईल आणि ते खायला पण खूप इंटरेस्टिंग होईल. त्याचा शेप पण आपल्याला हवा तसा कट करता येईल, त्यासाठी मी हे या पॅनमध्ये लावत आहे. यावर झाकण ठेवून देणार आहे आणि हे पंधरा ते वीस मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला मीडियम फ्लेमवर आपल्याला पंधरा ते मी वीस मिनिट होऊ द्यायचे आहे. बघा इथे पंधरा मिनिट झालेले आहे. आता आपण हा पॅन उघडून बघूया. आहा, बघा किती छान आपलं खरवस तयार झालेलं आहे. यात आपण एक टेस्ट करायची आहे. यात चाकू नाहीतर टूथपिक टाकून चेक करून घ्यायचं आहे की झालेलं आहे की नाही. चाकूला काही आलेलं नाही आहे, चाकू प्लेन आलेला आहे, क्लीन आलेला आहे. म्हणजेच आपलं खरवस बनवून रेडी आहे. हे खरवस आपलं खाण्यासाठी तयार आहे. हे खरवस मी एका केळीच्या पानावर काढून घेणार आहे. हे खरवस खूप टेस्टी, यमी आणि खूप छान लागते आणि विशेष म्हणजे ही खरवस पौष्टिक असते. बघा किती छान आपलं खरवस बनवून तयार झालेलं आहे. आहा, किती छान झालेलं आहे. बघा मी इथं आणखी थोडं तुम्हाला कट करून दाखवणार आहे. आणि हे खरवस थंड झाल्यानंतर आणखी छान लागते. तर हे तुम्ही बनवून दोन तीन दिवसासाठी ठेवू शकता. हे खरवस थंड झाल्यानंतर आणखी छान लागते. बघा ही अशी माझी खरवसची परफेक्ट खरवस रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. बघा इथे मी दाखवत आहे तुम्हाला खरवस. हे असे आपले खरवस बनवून तयार आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.